आत्ताचं जी काही म्हणजे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याच्या आधी जी काही गारपीट झाली काही ठिकाणी, काही ठिकाणी अवकाळी जास्त पाऊस होता आणि वादळ वारं होतं मागच्या आठवड्यामध्ये होतं. त्याचं काय हे झालं तर हे सगळे हे आंबे पडलेले जे आहेत एकाच झाडाचे आंबे एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे एका झाडाचं नुकसान मी दाखवतो आहे. जर फळबागेचा जर विचार केला आपण तर किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान असू शकतं याची कल्पना न केलेली बरी का. तर एका आंब्याचे एवढे हे सगळे पसरलेले आंबे ते जर आपण म्हणजे एखाद्या समजा एखाद्या शेतकऱ्याची जर फळबाग असेल त्याचा जर विचार केला तर किती, कारण की एकतर आता मजूर भेटना गेले. बरं, हे पडीचे आंबे जे असतात तर हे आम्ही हे पण पाहिलं की पडलेले जे काही आंबे असतात तर त्याला फार काही म्हणजे ते पाचटामध्ये पिकू जरी घातले तर ते व्यवस्थित पिकत नाहीत. त्याची क्वालिटी जी आहे ते डिटोरेट होते आणि त्याला अशा प्रकारचे हे जे डाग जे आहेत ते असे डागील ते आंबे होतात, ते व्यवस्थित पिकत पण नाही. तर हे निश्चित फळबाग लागवड केलेल्या शेतकऱ्यांचं हे फार मोठं नुकसान आहे जे की भरून निघू शकत नाही.